नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. आक्रमक नेतृत्व म्हणून ओळख असणाऱ्या किरण काळे यांनी काँग्रेसच्या अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनाही त्यांनी राजीनामा पाठवलाय. काळे यांनी राजीनामा देत काँग्रेसमधून बाहेर पडण्याचं कारण अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये. बाळासाहेब थोरात यांचे अत्यंत निकटवर्तीय सहकारी असणाऱ्या काळेंच्या या निर्णयामुळे काँग्रेसला मात्र शहरात मोठा धक्का बसलाय. साडेचार वर्षांपूर्वी थोरातांनी काळे यांची काँग्रेसच्या शहराध्यक्षपदी निवड केलेली होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्षपदी आलेल्या पटोले यांनी काळे यांची फेरनिवड करत त्यांना दुसऱ्यांदा संधी दिली होती. ग्रामीण जिल्हा काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्षपदाची देखील जबाबदारी काही काळ काळे यांच्यावर सोपवण्यात आलेली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये नगरची जागा काँग्रेसकडे घेत काळेंना उमेदवारी देण्याचं सुतोवाच स्वतः थोरातांनी अनेक वेळा केलं होतं, परंतु वाटाघाटीमध्ये काँग्रेसला ही जागा सुटली नव्हती. तेव्हापासून काळे नाराज असल्याचं बोललं जात होतं. राजीनामा देताना काळे यांनी मात्र थोरातांवर नाराजी व्यक्त केली नाहीये. दरम्यान काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर काळे हे शिवबंधन बांधणार अशी चर्चा आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.